त्या पाण्यामुळे ते घसरले. हा, त्यांना आता हात उचलायला होत नाही. मी अपंग.
जय महाराष्ट्र.
हा,
नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आलो दळवी चाळमध्ये. पाहू शकता सिच्युएशन काय आहे. पहा,
पूर्ण व्हिडिओ आहेत काढलेले मोठे मोठे.
ते चालणार नाही आपलं आता नवीन काढू. तर आपल्यासोबत आहे, तुमचं नाव सांगा ना काका.
भरत गोपाळ मिस्त्री.
अं, काय झालं तुमचं?
ते तिथे घसरले कोपऱ्यावरती, गटाराचं पाणी होतं, त्या पाण्यातून घसरले. हा, आ- आम्ही महानगरपालिके म्हणजे सगळ्यांचं पाणी जातं, ते महानगरपालिकेचं गटार आहे.
गटर कोणाचं आहे ते?
पाणी सक जसं सकाळची वेळ होते तर पाणी गल्लीत असं फटाफट येऊन जातं गटारासारखं, मोठ्या गटारासारखं. संडासचं पाणी असतं इकडून असं जातं आमच्या इकडून. ते कामावर येताना सकाळचे घसरले, त्यावेळेला त्यांना जाणवलं नाही आणि नंतर थोड्या वेळाने हे हात असा लूजच पडून गेला पूर्ण.
महाड मोडला कशात?
काय माहिती आता, ते जायला पण बघत नाही दवाखान्यात.
जाऊन बघा ना दवाखान्यामध्ये.
हा
तर पाहू शकता तुम्ही, हे पी डब्ल्यू डीचं आणि महानगरपालिका जुचंद्रचं गटार आहे.
हा, मी पायाने अपंग आहे, हे हाताने मग कसं होणार आमचं?
पाहू शकता आता कमवणार कसं, खाणार कसं, काय करणार आहे आता? आणि ही चाळ कोणाची आहे?
दळवी चाळ आहे, त्याला विवेक टँकरवाला म्हणतात, त्यांची चाळ आहे.
विवेक टँकरवाला.
हा, म्हणजे दळवी चाळ नावाने प्रसिद्ध.
मग ते लक्ष देत नाही का विवेक टँकरवाले?
त्यां ते न- त्या- त्यांना बनवायला वेळ आहे असं सांगतात ते.
काय बिल्डिंग बनणार आहे का इथे?
हा, असं सांगतात, अजून तर त्यांचं काही नक्की नाहीये.
तुमची घरपट्टी वगैरे सगळं आहे?
सगळं आहे आमचं, पण हा रोजचा त्रास झालाय ना आम्हाला गटारचं पाणी.
म्हणजे आता हे गटराचं पाणी भरलं की उपसता तुम्ही
हा, मग रोजचं ते बघा, ते बघा, ते पाणी उपस सकाळी उपसलं त्या बाईने, आता पुन्हा जम म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्ती होतं.
इथे? हम्म.
आता ते कंटाळली माणसं, ते बायका भांडतात आहेत की तिथे पाणी जमतंय आणि आमच्या इ- रस्त्यावरती टाकतात, मग लोक दुसरी माणसं ओरडतात आहेत त्यांना ते.
बरोबर
हा, कुठे टाकणार पाणी, कुठे जाणार? कोणी लक्ष द्यायला नाहीये चाळीमध्ये.
बरोबर. आता हा तुमचा भाऊ आलाय ना Sachin Rane,
मला नंबर देऊन जा तुमचा, फार त्रास आहे चाळ.
घ्या ना नंबर, घ्या, लिहून घ्या.
हा, तुम्ही मोबाईल मोबाईलने मिस कॉल द्या ना मला, मी सांगते नंबर.
एट वन नाही नंबर घ्या ना, कागदावर लिहून घ्या, मी सांगतो तुम्हाला.
बोला ना.
पाहू शकता काका, हात दाखवा तुमचा असा. पूर्ण हे गेला का?
हा.
जाऊन या डॉक्टरकडे, नाही तर का उभी झाला परत हे होईल, हा, वांदे होतील, उभी होऊ शकतो हाड बी मोडलं असेल तर. तर पाहू शकता हे असे नागरिकांचे असे हाडाबिडा मोडायला लागली. हा अजून कोण लक्ष देणार आहे की नाही इकडे? पी डब्ल्यू डी आणि जूचंद्र महानगरपालिका यांच्या वादामध्ये नागरिकांचे हाल होतात आहे. एकदाचं गटाराचं काहीतरी नियोजन करून टाका. हे लोकांची हाडं मोडायला लागली. पाहू शकता ताई, याच्यामध्येच घ्या ना डायरेक्ट, याच्यामध्येच घ्या.
हा, त्यांच्यामध्ये ना, माझ्या मोबाईलमध्ये द्या. थांबा, त्यांच्या त्यांना नाही समजत.
तर पाहू शकता
आरती, इसमें नंबर ले इनका.
एक तर या घरामध्ये या ताई पण ते तुम्ही तुम्ही पण हेच आहे का?
ए- एवढे एवढेसे रूम आहेत आमचे हे गटर. अपंग आहे मी. हा, हा, हे वॉचमॅनचं काम करायला जातात ते, आता दोन दिवस झाले घरीच आहेत.
आणि आता ते
हे हाताला लाग- तिकडे नंबर.
पाहू शकता एकाच घरात या eight one
Eight one six nine
six nine six seven
six seven six one
six one eight five.
सचिन सुभाष राणे जूचंद्र.
सचिन Sachin Rane.
तर आपण पाहू शकता इकडे. आता नका देऊ, आता माझा एरोप्लेन मोडलाय.
हा,
तर पाहू शकता इकडे लोकांची काय हालत आहे.
पाठीमागे बघा, ह्याच्यापेक्षा जास्ती गंभीर परिस्थिती आहे आमच्या.
कुठे कुठे ह्या पाठीमागे का?
इकडून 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 चल, ह्याच्या मागून चला, ह्याच्या पाठीमागे त्या घरात बसा.
तर आपल्याला दाखवतात आहे ते. ही दळवी चाळ आहे आणि आपण आलो आहे ते फाटकाच्या खालीच आहे दळवी चाळी जुचंद्रला. पाहू शकता पूर्णपणे खराब परिस्थिती आहे.
हे बघा, हे
घाणीच्या वासामध्ये आलोय मी.
ह्याचा वास बघा, किती वास बघा ह्याचा. हे कसं जेवायचं आतमध्ये?
हा बघा
आमची मोठं पण घरं नाही, दहा बाय पंधराची घरं आहेत आमची. ह्याच्यात आम्ही जेवायचं आहे. हे गुवाच्या पाण्यामध्ये आमच्या दारापुढे हे पाणी. आणि रोज आम्ही कंप्लेंट करतो, रोज महानगरपालिकेवाले येतात आणि ते काही गटारात काट्या घुसवतात आणि निघून जातात.
बघा
मग पाणी यायच्या वेळेला आमच्या दारात येतच पाणी.
काट्या घुसून
हा, फक्त नावाला येतात. मग तुम्ही काम करायच्या आधी इथलं पण काम केलं पाहिजे ना. हे बघा, हे इथून पूर्ण भरलेलं असतं ते बघा, ते तिथे तिथेपर्यंत पाणी जातं आमचं.
आपल्याला दाखवतात त्या.
हे सगळं गटाराचं पाणी इथून वाहून जातं तिथे.
हे बघा इथे घाण. ही कोणाची चाळ आहे?
ही हे गटाराचं पाणी गेले, हे इथून जातं पाणी.
मग हे पाणी तुम्ही इथून उपसून यांच्या दरवाजात टाकलं का?
नाही नाही, आम्ही नाही टाकत. हे इथून खट, हे बघा असं पाणी जेव्हा सकाळची वेळ असते कामाची त्यावेळेला प्रेशरला पाणी येतं.
हे नळाचं नळ आहे का इकडे? हा
हा नळ आहे सार्वजनिक, आमचा नळ आहे चाळीचा.
काय इथं नळ आहे आणि नळाच्या इथे बघा माशा बघा किती, मच्छर बघा, बापरे बापरे एवढी घाण आणि एवढे मच्छरी.
हा बघा अशी अवस्था आहे आमची. हा हे बघा, हे गटाराचं पाणी असं ह्या बाजूला येतंय आणि आमचं त्या बाजूने तिकडे जातंय.
अरे गावाचा विकास केला की भकास केला गावाला, जूचंद्र गावाला.
हा बघा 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 काय अवस्था आहे.
पाहू शकता इथे पडलं तर काय लागेल मात्र जोरामध्ये बुडबुडीत झालंय.
असं पडलंय ते हे गटाराच्या ह्याच्यातूनच. कसं चालायचं? मी काय बाहेर निघायला मला भीती वाटते.
पाहू शकता इथे पण नागरिकांना त्रास आहे का?
हो, सगळ्यांना त्रास आहे.
अरे यांच्या पण दरवाज्यात गटाराचं पाणी आलंय. बघा पाहू शकता किती घाण आहे इकडे पण.
हे माणूस म्हणून हे लोक कुणी लक्ष देत नाही, बंद करून नेऊन ठेवले. ह्याचं पाणी जमले, आम्हाला त्रास होतोय.
बघा बघा ही गटार एवढी भरलेली आहेत,
हे जे वरून पाणी येते ना गटाराचं, ते असं निघते इकडून.
पाहू शकता.
हे बघा, हे असं आमच्या दारातून जे पाणी येतं ते इकडे येतं आणि हे इथून येतं ना भरपूर प्रेशरला ते असं येतं ते येतं.
बघितलं इथे घाण पाणी का तुमच्या दरवाज्यात येतं?
हा, हे आमच्या दारात नाही, हे इथून येतं ते इथे येतं आणि त्या बाजूने येतं ते तिथं तसं जातं.
हा बरोबर.
म्हणजे हे लोक कोणी लक्ष, पहिला आमच्याकडे लक्ष. आता पावसाळ्यात आमची अवस्था किती बिकट होणार आहे.
पावसामध्ये तर एकदम पूर परिस्थिती
हा,
पाहू शकता तुम्ही,
या रूम मधून पाणी सगळ्या निघतं.
घाण झालंय ना,
हे हे रूम फक्त असे इन्व्हेस्टमेंट गावाल्याचेच रूम आहे, पण लक्ष देत नाही कुणी. ह्याच्यात अवस्था अशी बिकट आहे ना,
पाहू शकता इकडे. हे रूम मध्ये काय झालंय? अरे किती घाण आहे, काहीतरी साबीप आहे वाटेल, साबीप आहे का याच्यामध्ये?
नुसते असे बंद करून ठेवलेले रूम आहेत अशी. काही नाही, बेडका आहेत, कोण उपन उघडूनच बघत नाही त्या रूमला.
काय नाही बेडका आहे.
आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही रूम
या रूमला बघत नाही उघडून.
काय नाही त्याच्यात.
तुम्हाला नको आहे तर गरीबाला भाड्याने द्या असं, तर ते म्हणतात आम्हाला पैशाची गरज नाही.
पाहू शकता इथे घाण परिस्थिती आहे.
किती अवस्था आमची बिकट आहे बघा.
मग याच्यामध्ये घाण असेल सगळी, बेडकं बिडकं.
हा सगळं ह्याच्यात पण हे पण आहे, हे पण रूम तसंच आहे. या खिडकीतून बघा पाणी जमलेलं आहे पूर्ण. हा
पाहू शकता
अवस्था बघा आमची किती बिकट आहे. हा
घाणेरडे रूम झालेली आहे,
आणि रोगराई झाली आम्हाला उद्या तर कोण बघणार आहे आम्हाला?
रोगराई झाली असेल.
हा
बघा रूम बीम काय करा ते करा, डागडुजी करा जरा, घाण ठेवू नका इकडे, नागरिकांना रोगराई वसरेल.
हे बघ, गटाराचं पाणी इकडे येतंय, हे वरच्या बाजूने येतं ते ह्या बाजूला येतं आणि त्या बाजूने येतं ते त्या बाजूला जातं.
हा बरोबर.
इथे पण लहान लहान ही लहान लहान लेकरं इकडे राहतात. ह्या चिखलाच्या घाणीच्या संडासच्या पाण्यातून यावं लागतं.
हा हे बघा लहान मुलं. मावशी आराममध्ये आहे ना, पडायला होईल तुम्हाला.
हा, आम्ही येतच नाही ह्या बाजूला. आता तू आलास म्हणून मी इकडे आले.
सांभाळून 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 स्लीपर घसरेला.
आम्ही तुझा नंबर याच्यासाठी घेतला, गरज जेव्हा पाणी भरपूर असेल ना तुला व्हॉट्सअप करणार त्या पाण्याचा.
पण जास्त पाण्यामध्ये मी कसं येणार हो, जास्त पाण्यामध्ये मी कसं आता का हा व्हिडिओ व्हायरल होईल.
हा, जास्त पाणी म्हणजे तसा जास्त नाही, असं इथून यायला मिळेल. हे असं कसं जायचं रात्री?
हे झाकणं अशी ठेवले आहेत का, पडणार आहे
हा, हे असेच ठेवलं काय, हे सगळं पाणी घरात घुसतं.
डोक्याला लागेल, पत्रा लागेल, पत्रा लागेल डोक्याला, मानेला पत्रा लागेल.
नाही ना, येते घरात घुसतं.
थांबा आराममध्ये या.
हा, म्हणून झालं चार टक्के पडले एकाला याला पत्र्यामुळे.
पडले पत्र्यामुळे. थांबा, इकडे धार आहे पत्र्याला, मला पण लक्ष नव्हतं मगाशी आलो तेव्हा मी.
अशी अवस्था. हा झाले, एकाला चार टक्के पडले या पत्र्यामुळे. एवढी बिकट परिस्थिती आमची आहे. आणि हे का हे मासे मच्छर बघा,
बघा पाहू शकता. हो मच्छर बघितले मी, भरपूर आहे. याची औषध फवारणी झाली पाहिजे ताबडतोब.
औषध महिन्यातून एखाद वेळेला येतं तुम्हाला, थोडस नावाला औषध मारलं झालं.
महानगरपालिका जूचंद्र तुम्हाला विनंती आहे, याची औषध फवारणी ताबडतोब करा. बघा पाहू शकता एकदम मच्छर जास्त झाले इथे,
हा, नावाला औषध.
तेव्हाच रोगराई पसरणार आहे. मच्छर झाले इकडे.
या इथून एवढं प्रेशरला पाणी येतं ना, सगळं भरतो आम्ही.
तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी भरता, पाहू शकता तिथे घाणच्या वासाने जीव गेला अर्धा.
हे गटाराचं पाणी निघतं म्हणून दगडं लावले मी, पण त्याच्याने पण थांबत नाही.
हे बघा इथे मच्छर आहे, बघा भरपूर मच्छर आहे, बघा पाहू शकता, बघा पाहू शकता किती मच्छर आहे बघा इकडे. काय औषध फवारणी होतं की नाही इकडे? महानगरपालिका जूचंद्र मी तुम्हाला बोलतोय.
ते बघा, ते बघा, तिकडे बघा, या रस्त्याला झाडू मारणार नाही.
हे बघा, हे बघा, पाहू शकता.
रात को खोल दिए लोग, रात को एक आदमी गिर गया अंधेरे में।
अंधेरे में गिर गया क्या?
हाँ, पूरा पैर उसका, हाँ ऐसा खोल दिए हैं लोग।
खोल दिया इधर.
बताओ इसको
पाहू शकता रात्री हा पडला माणूस, डकार झाकण तरी लावा व्यवस्थित, बंद करा.
बोलो बोलो ये क्या है? अभी ढक्कन खोल देंगे घुस जाएगा अंदर आदमी तो ये
कौन खोल दिया ढक्कन का?
क्या मालूम कौन खोला है, मालूम नहीं पड़ा। बोलो
बारिश भी आ रहा है क्या? पाणी डाल ऊपर.
ये कुछ कर रहे हैं लोग, एसी का हो।
हाँ इथे पाणी
बोलो कभी आदमी ढक्कन खोल देंगे आदमी अंदर चला जाए, क्या मतलब है सब।
पाहू शकता गटराची ढाकणा पण खोलून ठेवलं इकडे. महानगरपालिका जूचंद्र तुमचं लक्ष आहे की नाही इकडे? पाहू शकता तुम्ही.
हे बघा, पी डब्ल्यू डीची गटार आहेत आणि महानगरपालिका जूचंद्रची गटार आहे. वर खाली, ही वर झाली, ही खाली झाली. पाणी सगळं लोकांच्या रूममध्ये वगैरे शिरत आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Sachin Rane. आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.